हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता याचा GR काल प्रसिद्ध झालेला आहे आणि याच्यामध्ये चार महत्वाच्या बातम्या समोर आलेल्या आहेत, चार मोठ्या ब्रेकिंग न्यूज समोर आलेल्या आहे. भाऊबीजीची ओवाळणी सुद्धा तुम्हाला या निमित्तानं भेटणार आहे, सोबत निधीमध्ये वाढ झालेली आहे. त्याचबरोबर हा हप्ता कोणाला आणि कधी भेटणार आहे याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला तुमची eKYC झाली का. त्याचबरोबर मला सांगा कोणत्या बहिणींना जून पासून, जुलै पासून आणि ऑगस्ट मध्ये पैसे भेटलेले नाही आणि कोणत्या बहिणीला ऑगस्टचा हप्ता भेटलेला आहे, हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि चार आनंदाच्या बातम्या कोणत्या संपूर्ण माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुमचे प्रत्येक प्रश्न, तुम्हाला हप्ता कधी भेटणार आहे, तो कोणाला भेटणार आहे, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बघा लाडकी बहिणींनो, न्यूज 18ची महत्वाची अपडेट आली आहे. लाडक्या बहिणींना खुशखबर, सप्टेंबरचा हप्ता या दिवशी खात्यात जमा होणार, KYC ची अटही शिथिल झाली आहे. म्हणजे काय की ज्या बहिणी आता पात्र ठरलेल्या आहेत, पात्र बहिणी कोण, तर मी तुम्हाला सांगतो, या पात्र बहिणीमध्ये ज्या अपात्र बहिणी होत्या जून, जुलै, ऑगस्ट मध्ये, त्या बहिणी सुद्धा काय ठरल्या आहे, पात्र ठरलेल्या आहेत. ज्यांना 14वा हप्ता भेटलेला आहे त्या तर पात्र होत्याच, बरोबर. आणि ज्या बहिणींना 12वा, 13वा आणि 14वा हप्ता भेटलेला नव्हता आणि त्यांची पडताळणी झाली, त्यांना सुद्धा पैसे भेटणार म्हणजे भेटणार. हे आता सरकारी माध्यमांकडनं काय करण्यात आलंय, कन्फर्म करण्यात आलेलं आहे की ज्या बहिणी अपात्र होत्या जून, जुलै, ऑगस्ट मध्ये त्यांना सुद्धा पैसे दिले जाणार आहे. लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्वाची अपडेट आलेली आहे. दिवाळी सण तोंडावर आल्यामुळे लाडक्या बहिणींचा हप्ता कधी येणार याकडे सर्व बहिण्यांचे लक्ष लागलेले होते. आपल्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उत्कंठा, प्रकाश सगळंच लागलेलं होतं की कधी जमा होतं, कधी जमा होतो. आणि ऑलमोस्ट जर बघितलं असेल सप्टेंबर महिन्याचा हप्ता आपल्याला ऑलमोस्ट 15 ऑक्टोबर पर्यंत, म्हणजे जर बघितलं आजची 10-11 ऑक्टोबर आहे, बरोबर, 9 ऑक्टोबर आहे, जर बघायला गेलो तर लाडक्या बहिणींनो 10 दिवसानंतर ते पेमेंट देत आहे. सरकार म्हणत होतं की आम्ही ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये देतो, पण आता खूप उत्कंठा लागली होती. त्या उत्कंठा आता कधी भेटणार आहे, काय भेटणार आहे, संपूर्ण माहिती आपण बनवून घेऊया. आता नियम अटीमुळे लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीला समोर जावं लागत आहे. अशातच दिवाळी सण तोंडावर आल्यामुळे लाडक्या बहिणींचा हप्ता कधी येणार याकडे सगळ्या बहिणींच्या नजरा लागून होता. अखेरीस लाडक्या बहिणींना 13 ते 15, म्हणजे बघा 13 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर. आणि मी तुम्हाला हेच सांगत होतो लाडक्या बहिणींनो, जर माझे तुम्ही प्रत्येक व्हिडिओ जर बघाल तर मी तुम्हाला हेच सांगितलं होतं की 8, 9, 10 मध्ये जर GR आला तर तुम्हाला फक्त 1500 रुपये मिळतील. आणि जर GR जर पुढच्या वीक मध्ये गेला म्हणजे 13 ते 17 या ऑक्टोबर मध्ये गेला तर तुम्हाला पैसे किती मिळणार, 3000 मिळणार. पण सरकारने काय केलं, पहिलेच GR आणला 8, 9, 10 मध्ये 8 तारखेला, आणि पैसे वाटप तुम्हाला 13 ते 15 तारखेमध्ये होणार आहे. खुश खबर आहे लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी अपडेट आहे की 15वा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे, आत्ता 13 ते 15 ऑक्टोबरच्या रेंजमध्ये मिळणार आहे. मग प्रश्न दुसरा असणार आहे, आनंदाची बातमी की eKYC नसेल तर हप्ता मिळणार का? यस, ज्या बहिणींची eKYC झालेली नाही त्या बहिणींना सुद्धा हप्ता मिळणार आहे. ज्या बहिणींना 14वा हप्ता भेटला पण त्यांची eKYC नाही आहे त्यांनाही भेटणार आहे. 14वा हप्ता भेटला त्यांची eKYC झाली त्यांना सुद्धा भेटणार आहे. म्हणजेच ही अत्यंत महत्वाची खुशखबर आहे. ज्या महिलांची लाडकी बहिणीसाठी KYC केली असेल किंवा नसेल तरी सप्टेंबर महिन्याचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्याचा हप्ता सगळ्या बहिणी मिळणार आहे. सध्या लाडक्या बहिणींची वेबसाईट सुरळीत चालू नसल्यामुळे KYC ची अट तुर्तास वगळण्यात आलेली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, दुसरी खुशखबर, पहिली खुशखबर आहे 13 ते 15 ऑक्टोबर मध्ये आपल्याला काय मिळणार आहे, लाभ मिळणार आहे. दुसरी खुशखबर काय, eKYC ची जी अट आहे ती आता अनिवार्य म्हणजे सप्टेंबरच्या हप्त्यासाठी अनिवार्य केलेली नाही, म्हणजे कंपल्सरी केलेली नाही. तिसरी खुशखबर, ज्या बहिणी अपात्र होत्या, त्यांना सुद्धा पैसे भेटणार आहे. आणि हीच मागणी मी करत होतो, जून जुलै ऑगस्टचा हप्ता लाडक्या बहिणींना भेटावा, सोबतच सप्टेंबरचा हप्ता मिळावा. तर लाडक्या बहिणींना तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्या बहिणी अपात्र ठरल्या ना त्यांनी तरी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की नाही आम्हाला जून जुलै ऑगस्टचा हप्ता पाहिजे म्हणजे पाहिजे. जर तुम्ही सपोर्ट केला तर तो मिळू शकतो. त्यानंतर बघितलं, लाडकी बहीण योजनेमध्ये सध्या eKYC प्रक्रियेमध्ये अडकली आहे. लाखो लाडक्या बहिणींची eKYC प्रक्रियेतून जावं लागत आहे. अशातच दिवाळी आता 2 आठवड्यावर आल्यामुळे दिवाळीचा हप्ता कधी येईल याबद्दल तर्कवितर्क वाढवले जात होते. पण आता लाडक्या बहिणींचा जो सप्टेंबरचा हप्ता आहे 13 ते 15 ऑक्टोबर मध्ये मिळणार म्हणजे मिळणार. बघा, मी 3 तुम्हाला खुशखबर दिल्या, चौथी अत्यंत महत्वाची असणार आहे, अत्यंत महत्वाची. पहिली खुशखबर दिली की 13 ते 15 मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, लाभ मिळणार आहे. त्यानंतर eKYC नसेल तरी तुम्हाला लाभ मिळणार आहे. तिसरी न्यूज काय, ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांना सुद्धा लाभ मिळणार आहे. कधी, तर बघून घ्या लाडक्या बहिणींनो, 13 ते 15 तारखेमध्ये, 13 ते 15 तारखेपर्यंत तुम्हाला लाभ मिळू शकतो. काल GR आला, बरोबर, 8 तारखेला, आजची 9 तारीख आहे. जर वाटप झाला ना तर मला असं वाटतं की सरकार 1 ते 2 दिवसातच देऊ शकतं, पण सरकारी माध्यमे आणि जे न्यूजपेपर आहे, वृत्तपत्र आहेत यांनी सरळ सांगितलं की 13 ते 15 मध्ये येऊ शकतात. आता सर्वात महत्वाची अपडेट तुम्हाला देतो लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्वाची अपडेट देतो. बघा, 3 GR आले. 13व्या हप्त्यापासून आपण चेक करू. 13व्या हप्त्यामध्ये जो GR आला, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग यातर्फे GR देण्यात आला. 13व्या हप्त्यामध्ये जो GR आला तो होता 335 कोटीचा.
जर तुम्ही बघितलं. त्यानंतर 14व्या हप्त्यामध्ये GR आला सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत 345 कोटीचं. आणि आता जो 15वा हप्ता आहे याचा GR आलाय 410 कोटीचा, 410 कोटीचा. ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. निधीमध्ये काय झाली आहे? वाढ झाली आहे. हे किती आहे? 410.30 लाख, 410 कोटी 30 लाख. सोबतच लाडक्या बहिणींनो 15 लाख कोणाचे रे? ज्या बहिणी कर्मचारी बहिणी होत्या, सरकारी कर्मचारी होत्या आणि त्यांनी या अयोग्य पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. म्हणजे जर तुम्ही बघितलं असेल 15व्या हप्त्यासाठी टोटल पैसे आलेले आहे 425 कोटी 30 लाख या लाडक्या बहिणींनो. म्हणजे काय, जर तुम्ही बघायला गेलात तर लाडक्या बहिणींनो आता जितक्याही बहिणी जून जुलै ऑगस्ट पासून अपात्र होत्या त्यांना लाभ भेटणार म्हणजे भेटणार, इथून फिक्स झालेला आहे. त्या बहिणी आतापर्यंत म्हणजे आतापासून व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी पहिलेपासून व्हिडिओ बघा, कारण की मी या व्हिडिओमध्ये 4 महत्वाच्या न्यूज तुम्हाला सांगितल्या, 4 खुशखबरी मी तुम्हाला दिलेल्या आहेत. पहिली खुशखबर जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो की काय दिली की 13 ते 15 मध्ये, 13 ते 15 मध्ये काय मिळणार आहे तुम्हाला? लाभ दिला जाणार आहे. 13 ते 15 मध्ये लाभ दिला जाणार आहे सप्टेंबर महिन्याचा. त्यानंतर दुसरी न्यूज काय दिली, तुमची eKYC जरी नसेल तरी सुद्धा लाभ तुमच्या अकाउंटला जमा होणार म्हणजे जमा होणार. तिसरी न्यूज पेपर दिली, ज्या अपात्र बहिणी होत्या, अपात्र बहिणी, त्या बहिणींना सुद्धा लाभ मिळणार आहे, भाऊबीजीची भेट भेटणार आहे. आणि नंतर जी चौथी खुशखबर दिली म्हणजे काय, निधीमध्ये वाढ झाली. आणि ही निधीमध्ये वाढ किती आहे, ऑलमोस्ट 410 कोटी 30 लाख हा निधी देण्यात आला. आणि जे 15 कोटी होते जर असं आपल्या कर्मचारी बहिण्यांचे, त्यांचे ऍड करून 425 कोटी 30 लाख इतकी रक्कम लाडक्या बहिणींनो तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. तर आता ही म्हणजे असं म्हणतो काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे आणि लाडक्या बहिणींनो तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार. ही खुशखबर महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक लाडक्या बहिणींना खुशखबर मिळाला पाहिजे, भाऊबीजीची ओवाळणी मिळाला पाहिजे, भाऊबीजीची भेट मिळाला पाहिजे. तर लाडक्या बहिणींनो तुमचं काम आहे, तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करा, जेणेकरून आपण सरकारकडे पुन्हा मागणी करू की आम्हाला अजून 1500 रुपये द्या, जेणेकरून आमची दिवाळी, ज्या गरीब महिलांची दिवाळी आहे, ही योग्य पद्धतीने साजरी केल्या जाईल. फक्त तुमच्याकडे नम्र विनंती करतो लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.